वाईफचा माझ्या, त्यामुळे आवाज काय ऐकायला नाही आला, परत म्यूट झाला लाईव्ह. तर मित्रांनो, हेच मी सांगत होतो की आमच्या गोरेगावचे विभागाध्यक्ष वीरेंद्र जाधव यांनी पण मला आत्ता फोन केला आणि त्यांनी सांगितलं, विचारलं मला की कुणाल घरी पाणी आहे का? तर म्हटलं नाही काय असा पाऊस वगैरे जास्त आहे, पाऊस जास्त, पण आमच्या इथं पाणी नाही आलं घरात आणि मी सेफ आहे. मग जेवण वगैरे झालं का वगैरे सगळं विचारलं आणि ते आता गोरेगाव ईस्टला आहेत. मी गोरेगाव ईस्टला वेस्टला आले की तुम्ही मला फोन करा असं सांगितलं. मग मी पण बाहेर जाऊन बघणार आहे काय सध्या पाण्याचं काय परिस्थिती आहे. हा माझ्या घरातून पाहू शकता तुम्ही, असा पाऊस दिसतोय पूर्ण <laughs> घरात. ही माझी चड्डी <laughs> आणि हे असे अशा प्रकारे पुसण्यासाठी म्हणजे अक्षरशः आमचे कपडे जे आहेत ना सगळे पुसण्याचे ओले झालेत, हे बघा, सगळे ओले झालेत. अजून हे बघा, हे सगळे सुकायला ठेवलं आणि त्याच्यामुळे मला काल माझी चड्डी काढावी लागली. <laughs> मला काल माझी चड्डी काढावी लागली हे करण्यासाठी म्हणून, पाणी भरपूर येतंय म्हणून. पाणी येतंय पत्र्यावरून, पत्रे पूर्ण पाझरलेत बघा, तुम्हाला दिसत असेल पत्रे पाझरलेत सगळे पूर्ण. भिंतीला पण पाणी असं हे झालंय बघा, भिंतीला पाणी पाझरलंय सगळं. हे वर राहून पण हवा आहे भरपूर आहे ना, भरपूर हवा आहे प्रतू. तर अशा प्रकारे तुमच्या इथं काय पावसाची परिस्थिती? हे काय टॉप फॅन काय ऑप्शन आलाय काहीतरी, टॉप फॅन व वन टू थ्री हे काय? Be the first on leader by showing support, try sending a live chat or super chat. Okay. Rishikesh fund A J best इलेक्शनचा result किती वाजता आहे? अरे एजे ऐक ना यार, मी सकाळून थोडं कामात होतो आज. माझ्या मुलाची पण तब्येत थोडी ठीक नाही, त्याला अंगावर घेऊनच झोपलोय मी. अजून मी पाहिलं नाही, आता बघेन. पण मित्रांनो आजचा व्हिडिओ जो येणार आहे तो नक्की बघा. येऊ देत बाकी सगळे अजून, त्यांना आले की मग सांगतो मग पुढच्या गोष्टी, कारण आत्ताच लाईव्ह आलोय. काळजी घ्या सूरज, तुम्ही पण काळजी घ्या आणि मला फोन करा, मी तुम्हाला ते काय आपलं तुम्हाला माहिती आहे का कशासाठी ते, तर ते त्यासाठी. सतरा जागा जिंकल्या I guess उत्कर्ष पॅनलने, काहीतरी वीस आत्ता बोललो, काय ते दाखवलं होतं.
यार मला असं काय दाखवते असं किंगचं राजाचं चिन्ह हॅशटॅग वन ए जे आणि सय्यद लेवनचं आणि मनसे एक वादळ हॅशटॅग टू असं दाखवते. काय माहिती आहे काय सीन आहे. <clears throat> Big boule खं खंबा भेटेल काय रे देवा. सव्वीस जुलैसारखा व्हायला नको मुंबईला. तेच आता मिठी नदीचं विचारत होतं काहीतरी एकनाथ शिंदे यांना न्यूजमध्ये. नाही कसं आहे ना, आता एकतर राजसाहेबांनी असं सांगितलं की सगळ्या नद्या ज्या आहेत त्या पूर्ण भरल्या तुडुंब, एकच राहिली आहे ती नदी. आता तिला पण आता काय लोक कसं करतायत काय माहीत नाही. <clears throat> बघूयात आता कुठे अपडेट भेटेल इलेक्शनची, आपल्याला मीडियामध्येच कळेल ना. आणि काय कोण जबाबदार आहे मुंबई तुंबाईला? मुंबई तुंबाईला आजी माजी सगळे जबाबदार आहेत. मग ते ठाकरेंची शिवसेना असेल किंवा आत्ता सत्तेत असलेले भाजप असेल, शंभर टक्के ठाकरेंची शिवसेना पण जरी आता एकत्र असेल तरी पण मी सांगतोय जबाबदार आहे तर आहेच. पूर्ण अच्छा बोट घेऊन फिरेल. <laughs> दोन दिवसात विकास बघा कसा भरून वाहत आहे. <laughs> विकास भरून वाहत आहे, वा. <laughs> बघा ना आमच्या घरातून काय दृश्य दिसत आहेत हे असं. डॉक्टर श्रद्धा सुर्वे, हॅलो दादा, मी तुमचे कायम व्हिडिओ पाहते, मनापासून आभार श्रद्धाताई. एक मिनिट, माझ्या असाच तुमचा सपोर्ट असू द्या. केला एक मिनिट. बाकी मित्रांनो तुम्ही सांगा काय म्हणता. सतरा जागा जिंकल्या. ओके, सतरा जागा जिंकल्या तो काय, अच्छा विचारतोय त्याला. पाऊस थांबणारा नाही आहे वाटतं. अरे तीन दिवस झाला पाऊस. यार मी आत्ता इथे गेलो होतो हरिश्चंद्र गडावर. मी एक मिनटं थांबा, मला एक येतोय माझा आवाज येतोय? एक तुम्हाला किस्सा सांगतो. दोन दिवसात विकास बघा झालं. एम एन एसला यू पी बिहारी आणि साऊथ इंडियन किती वोट भेटतील? बऱ्यापैकी कमी सगळे. आता ह्याचं उत्तर ना धीरज, मी तुला आज माझा माझा आजचा व्हिडिओ येणार, मी त्या संदर्भात सांगतो तुम्हाला पुढे, थांबा. सगळे भैये वाहून गेले पाहिजे पावसात साईड आपला. <laughs> नाही रे, आपण माणूस म्हणून असा विचार नाही केला पाहिजे खरं. बोलू त्यावर पण. कालच महेश ओवी सर तुझे नाव काढत होते, बोलवतील बघ थोड्या दिवसांनी भेटायला. माझं नाव वाय?
कशा संदर्भात मित्रा? या प्रश्न राज ठाकरे यांना पण विचारले जाते. ओके, बरोबर आहे, बरोबर आहे. हो, साथीचे आजार पसरू शकतात, त्यामुळे काळजी घ्या. अ, आपण डॉ डॉक्टर श्रद्धा सुर्वे मॅम, आपण डॉक्टर आहात का? प्रतू, मुंबईला रेड अलर्ट आहे. हो, यस, कोकण साईडला ऑरेंज अलर्ट आहे. तुम्ही कुठे राहता? मी मुंबईमध्येच राहतो, गोरेगावमध्ये. अरे मी आत्ता नाशिकला गेलो होतो हरिश्चंद्रगडावर, कोकणकडा बघायला. मी एक तो व्हिडिओ आहे आमचा मित्रांचा, तो पण रील अपलोड करणार आहे. आता तो कंटेंट वेगळा झाला, पण तरी पण एक माझ्या मित्र मित्रांबरोबर मला एक हरिश्चंद्रगड असा पाहायचा होता म्हणून गेलो होतो. मित्रांनो, जेव्हा गेलो ना हरिश्चंद्रगडावर, तिकडे आम्ही रात्रीची कॅम्पिंग केली. गुफा आहे एक, त्या गुफेमध्ये रात्रीची कॅम्पिंग केली. आणि रात्रीची कॅम्पिंग करत असताना टेंट वगैरे बांधून सगळ्या गोष्टी, असा धुकं धुकं ना, आजूबाजूला सगळी धुकं, रात्री अंधारात काहीच दिसत नव्हतं, समोरचा व्यक्तीच दिसत नव्हता, लाईट लावून पण दिसत नव्हतं. मग आम्ही रात्रभर कसं कसं काढलं, तिकडे डाळ भात खाल्ला छान असं आम्ही. आणि मग त्याच्यानंतर सकाळी ट्रॅकिंग परत सुरू केली कोकणकड्याला, तिकडेही पूर्ण धुकं धुकं. मग तो एक अनुभवच वेगळा होता. तुम्ही कधी कोकणकड्याला गेलात का मला सांगा कमेंटमध्ये. हो, कार्डिओलॉजिस्ट, कार्डिओलॉजिस्ट म्हणजे म्हणजे बेस्टचा निकाल काय चालू आहे दादा? मनोज पाहिला नाही, बघावं लागेल. यस, म महेश ओबी सर तुझे नाव काढत होते, म्हणजे आता बी एम सीच्या इलेक्शन आधी ते सर्व एम एन एससाठी कंटेंट बनवणाऱ्या यूट्यूबर्सना बोलवून त्यांची मीटिंग घेणार आहेत. हा विषय मीच मांडला होता. जेव्हा अमित अमित ठाकरे साहेबांना मी भेटायला गेलो होतो, तेव्हा मी त्यांच्या कानावर हा विषय टाकला होता अमित साहेबांच्या, की सर्व जे सोशल मीडिया मनसेच्या बाजूने बोलतात करतात, तर सगळ्यांना एकत्र घेऊन आपण एक टीम बनवली पाहिजे, असा मी विषय मांडला होता. आता कदाचित असेल तेही. त्याच्या आधीही हा प्रयोग झाला होता असं माझ्या कानावर आलंय, पण तो यशस्वी झाला नाही. पण आत्ता होणं गरजेचं आहे. बरं, एक हात मदतीची आपण दोन वर्षापूर्वी मोहीम सुरू केली होती, पूरग्रस्तां लोकांसाठी मदत पुन्हा सुरू करावी लागेल. हां, मला असं वाटतंय, कारण भ पाऊस हा अत्यंत वेगाचा आहे आणि आपण पाहिलंय कोल्हापूर असेल, महाड असेल, मला असं वाटतं रायगडच्या बाजूला पण आपण भरपूर प्रमाणामध्ये, मी स्वतः मदत घेऊन आम्ही गेलो होतो. टेम्पो टेम्पोवाल्याच्या बाजूलाच मी बसून गेलो होतो. माझा तो व्हिडिओ जुना आहे का बघायला लागेल. आणि खरंच त्यांना मदत करताना एक आनंद पण होता आणि त्यांचं जे सगळंच नाहीसं झालं होतं त्याबद्दल कुठेतरी मनात असं वाटत होतं, यार काय, म्हणजे आपल्या इथं पण झालं होतं मुंबईमध्ये जेव्हा सव्वीस अकरा झाला होता तेव्हा सगळं भरलं होतं. मी लहान होतो, मला तर बाहेर पण निघता येत नव्हतं. तो दिवस मला असं वाटतं तो आठवला.
कोकण म्हणजे गाव आहे. हो. ओके, हार्टचे डॉक्टर आहेत मॅम आपण. खरंच मला आनंद या गोष्टीचा झाला की चांगले म्हणजे शिक्षित शिक्षक असतील, डॉक्टर असतील, हे देखील माझे व्हिडिओ बघतात. नक्की मा माझ्यासोबत तुम्ही संपर्क करा डॉ श्रद्धा मॅम. कधी काय असेल, तुमची गरज कोणाला लागली किंवा कोणाची गरज तुम्हाला असेल, मी नक्की मदत करेल. मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनल, ज्याला पण माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे करा. आपण नंबर शेअर करू सगळे, कोणालाही माझा नंबर हवा असेल, काही आजी माझी काही कामं असेल त्यासाठी मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलला मेसेज करा मित्रांनो. विद्या विद्या काय विदर्भ विदर्भ सॉरी मनसे केव्हा येणार? आता ती आपण गोष्ट आपण राजसाहेबांनाच विचारून आपण सांगूयात मित्रा, पण येणार, नक्की येणार. ताकद जी आहे मनसेची, थोडा वेळ लागेल ना, अठरा एकोणीस वर्ष झाली, वेळ लागते पसरायला. धीरज, मनसे गोरेगाव मनसेची किती ताकद आहे? हाय भाई हाय, म्हणजे कानावर आलं ना आता कानाखाली पडते, एवढी ताकद आहे. आणि मी राहतो यार तिकडे, बस काय बाबा. आमचे विभाग अध्यक्ष जे आहेत ना मुंबई गोरेगावचे, त्यांचं मी ॲक्च्युली सगळं काम मीच करतो. गोरेगावचं विभाग अध्यक्षांचं सगळं सोशल मीडिया असेल तो काही असेल गोरेगावचं, तर ते जिथे असेल तिकडे मी असतो, असं समजू शकतो त्यांचा पी ए मी. तर त्याच्यामुळे आहे, आम्ही बघितल्या सगळ्या गोष्टी, मी मी त्यांना जवळून बघतो, ते जे काम करतात त्यांना एकदा ते टे घरून निघाले ना, चांगले कपडेच घालून येतात एकदम पॉश पॉश, आणि त्यांना माहिती कुठं काय अचानकपणे जावं लागतं, तर ते नॉर्मल कपड्यावर न नसतातच कधी, आणि खूप चांगलं काम करतात ते, कारण खूप टेन्शनमध्ये असतात. बघावं त्यांना फोन करा, आत्ताही मला फोन केला, कुणाला तुझ्या घरात पाणी घुसले का, सामान्य कार्यकर्त्याला फोन करत असतात प्रत्येक वेळेला. असा पाहिजे कार्यकर्ता, पदाधिकारी. बरं, ऋषिकेश बोलतो मुंबई तुम्हाला शिवसेनेचे ठाकरेंची शिवसेना जबाबदार असे तर राज ठाकरे यांनी यांच्यावर युती करायला पाहिजे का? बघ, हा विषय वेगळा आहे. आपण ना राजकीय विचारच करत नाही, आपण भावनिक होऊन प्रत्येक वेळेला राजकारण करतो ना, त्याच्यामुळे आपण फसतो. त्या सगळ्या संदर्भावर आजचा माझा व्हिडिओ येणार आहे आणि तो व्हिडिओ अत्यंत धक्कादायक आहे. मी तुम्हाला चला क्लू देऊन टाकतो. येणाऱ्या पुढच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप, मनसे आणि शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना, भाजप, मनसे हे तिघं देखील एकत्र येऊ शकतात. यावरच व्हिडिओ आहे. मी एका मोठ्या व्यक्तीशी बोललो या संदर्भात आणि ही गोष्ट मला असं वाटतं आता आज तो व्हिडिओ मी टाकणार आहे. आणि त्या गोष्टी जे मोठ्या मोठ्या लेवलला विचार करतात, ज्या मोठ्या लेवलला काम करतात, त्यांना तो पटणारा व्हिडिओ आहे. तो नक्की बघा आजचा व्हिडिओ. भाऊ बेस्ट बसचा निकाल काय लागला पाहावा लागेल, मी असं पाहिलं नाही. राजेंद्र, काय झालं भाऊ? काय नाही, जस्ट असं आलं ऑनलाईन लाईव्ह. चेंबूरला खूप पाऊस आहे. हो मित्रा, सगळीकडे पाऊस आहे. कुर्ल्याला पण आहे तिकडे, तर कुर्ल्याला ते म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये सगळ्यांना टाकलंय. अरे तू काळ कधी येणार आहे वर्साव्यात?
प्रतू अजून यार माझं येणं काय झालं नाही, पण मी जेव्हा पण येईल या वर्षामध्ये भाडीपाचं आमचं ऑफिस आहे, मी कधी येईल तर नक्की तुला फोन करेल किंवा मेसेज करेल. एक लाख लवकरच लवकरच होईल. तुम्ही तू माझे व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवा, लवकरच होईल. भावा निकाल काय लागला यार, सर्व तेच विचारतायत, मला खरंच बघावं लागेल. माझ्या बाळा बरं नाही, त्यामुळे त्याला घेऊन बसलो मी सकाळपासून. मी बघेल आणि सांगेल तुम्हाला. दादा मी उपतालुका प्रमुख होतो, आता दोन हजार आठमध्ये आज मनसैनिक आहे. I proud of you. Mumbai तुम्हाला फक्त आणि फक्त निवडणूक आयोग जबाबदार आहे, कारण दोन हजार बावीसपासून नगरसेवक नाही. हा हे हे शंभर टक्के. पण कसं आहे ना, मला असं वाटतं ह्याच्या आधी पण शिवसेना पण सत्तेत होती, तर तीही तितकीच जबाबदार आहे, भाजप पण जबाबदार आहे. मनसेने एकाच मुद्द्यावर ठाम राहावे व तो मुद्दा जनतेला पटवून द्यावा, तरच पक्ष वाढेल. ही सामान्य मतदार म्हणून अगदीच बरोबर आहे, हे ही गोष्ट अगदीच बरोबर आहे. आणि आत्ता सध्या मनसे ज्या ट्रॅकवर आहे, अगदी योग्य ट्रॅकवर आहे. आपण पाहिलं तर दोन तीन वर्षापासून नगरसेवक नाही आहेत आणि त्याच्यामुळे सगळी जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारच सांभाळते, वॉर्ड ऑफिसर सांभाळत आहे. तर त्याच्यामुळे आत्ता सध्या मला विचाराल तुम्ही कोण जबाबदार आहे, तर मी सांगेल तुम्हाला हे महाराष्ट्र सरकारच जबाबदार आहे. त्यामुळे दोन भावांनी एकत्र आल्याच्यानंतर मुंबई ही कशी सांभाळायची आपल्याला माहिती आहे. मराठी माणूस प्रदीपचे सगळे व्ह्यूज कमी आलेत म्हणून राजसाहेबांच्या नादी लागायचं नाही. बाई एक नंबर. विदर्भात मराठी माणसाचा खूप छळ होतो. काय बोलतो यार, बघू आपण काय. मी हा विषय अमित साहेबांच्या कानावर टाकेल भेटलो तर. एम एन एसला मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन ला किती वोट भेटले? वोट किती भेटले माहीत नाही. दोन हजार सतराला आपल्या सात सीटा आल्या होत्या. दादा उद्या बघा, उद्या पण सुट्टी आहे का शाळे कॉलेजला? आता तो सरकारचा निर्णय आहे, आजच्या संध्याकाळपर्यंत आपला तो निकाल कळेल. जयेश शिंदे, मनसेला वोट लोक का नाही देत? ते मी नेहमी देतो, पण लोक सभा सभाला येतात पण वोटिंगला नाही येत. हा कारण ना बघ मित्रा, हाच आता जसं तू विचार हा केला, आपण भावनिकदृष्ट्या विचार करतो, आपण राजकीयदृष्ट्या विचार करत नाही. बाकीचे पक्ष जे विचार करतात राजकीयदृष्ट्या म्हणून ते असतात ते. आणि आज ह्या वेळेला आता राजसाहेब राजकीयदृष्ट्या विचार करणार आहे आणि ते भावनिक पण असेल, ते पुढे कळेल आजच्या व्हिडिओत मला माझ्या कळेल. पण एवढं निश्चित मनसे यावेळेला महानगरपालिकेच्या सत्तेत आहे. Best election result. Yes yes सांगतो सांगतो. भैया लोकांची दादागिरी केव्हा संपवणार? केव्हा संपणार? जेव्हा आपली सत्ता येणार. सतरा seat win Utkarsh panel, Manase plus Ubatha win. अरे वाह, कॉंग्रॅच्युलेशन्स दादा, चौथा लाईक केलं आहे.
अरे यार यार चहा बघा, अभिषेकने चौथा लाईक केलंय. अठ्ठावन्न लोक व्हिडिओ बघतात, एकाने पण लाईक नाही केलंय. डबल टॅप मारा यार, लाईक करून टाका व्हिडिओला. जस्ट असंच बघूयात किती जण ऍक्टिव्ह आहे. डबल टॅप मारा, डबल टॅप, डबल टॅप, पटकन डबल टॅप मारून लाईक करा, मग आपण पुढे बोलू. डबल टॅप, डबल टॅप मारा, लाईक करा. पाच जण फक्त लाईक करता यार, चौऱ्याऐंशी लोक व्हिडिओ बघतायत. डबल टॅप, डबल टॅप यार प्लीज. माझ्या बाबूसाठी तरी डबल टॅप मारा. बाबू, माझ्या बाबूचा चेहरा दाखवतो, डबल टॅप मारा. बाबू इकडे बघा. आ डबल टॅप मारा आमच्या प्रियांसाठी. डबल टॅप, सहाच डबल टॅप मिळाले फक्त, फक्त सहा मिळाले. हा दिल दिलं कोणतरी बाबू, दिल दिलं कोणतरी, जिलू जिलू दिला.